प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुळावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की राजमाता जिजाऊ साहेबांचा होतील.
जय. जय. विजय असो.
दारुडे असू द्या, त्यानंतर सिगरेट फुंकणारे असू द्या, तंबाखू खाणारे असू द्या, विमल खाणारे असू द्या, या गडकिल्ल्यांपासून बाजूला होतील, हा कचरा बाजूला होईल, तेव्हा प्रत्येक दिवस हा शिवजयंती समान असते. अरे ज्या शिवरायांनी त्या गडकिल्ल्यावरती आपल्या स्वराज्याचं तोरण बांधलं त्या किल्ल्यावरती कसली भुताटकी आहे? जर तुम्हाला भुताटकीच असेल तर माझ्या शिवरायांच्या विचारांची भुताटकी असू द्या. एक विनंती असेल की जर छत्रपती शिवरायांचा एखादा चित्रपट जर येत असेल तर एक छत्रपती शिवरायांचा मावळा म्हणून, एक छत्रपती शिवरायांच्या विचारांचा मावळा म्हणून एखादा जरूर त्या चित्रपटाला अनुभवावा. आणि जर जर ते
सर्वांना प्रथमतः जय शिवराय. नमस्कार, मी Rohidas Jogale यूट्यूब चॅनलतर्फे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यांवरती अनेक शिवभक्त नेहमीच जात असतात आणि एक चांगलं कार्य, स्वच्छता मोहीमचं कार्य त्यांच्या माध्यमाद्वारे देखील होत असतं. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचाच असेल, त्याचप्रमाणे त्यांच्या गडकिल्ल्यांचा जो काही इतिहास असेल तो काही लोकांपर्यंत पोहोचत नाही, परंतु तो पोहोचवण्याचं जे कार्य हे शिवभक्तांद्वारे काही होत असतं. आणि त्यापैकीच एक शिवभक्त आपल्या समवेत आहेत, हर्षद कांबरे दादा आहेत. बघा, कर्जत तालुक्यातील रायगड जिल्ह्यातील आणि पोशीर गावातील एक युवा नेतृत्व आपल्याला व्याख्यानकार आहेत ते स्वतः. आणि आत्ताच जे काही राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये, वक्तृत्व स्पर्धेमध्ये रायगड भूषण पुरस्कार प्राप्त झालेले आहेत. आणि यांच्याबद्दल महत्त्वाचं सांगायचं झालं तर छत्रपती शिवाजी महाराजांचा जो इतिहास आहे तो लोकांपर्यंत पोहोचवण्याचे जे कार्य इंस्टाग्राम असेल, यूट्यूब असेल या माध्यमाद्वारे आपल्याला पाहायला मिळतात. आणि नक्कीच हा एक भाग्य समजतो की कर्जत तालुक्याला असं युवा नेतृत्व आपल्याला लाभलं आहे. आणि आपण जिथे आता बसलेले आहोत तो कोथळीगड किल्ला आहे. एक महत्त्वाचा किल्ला आपल्याला कर्जत तालुक्याला देखील लाभला, हे देखील मी भाग्य समजतो. आणि प्रथमतः नक्कीच हर्षद कांबरे यांच्याबद्दल देखील आपण पुढे जाणून घेणारच आहोत, परंतु जिथे आपण आता बसलो आहोत या किल्ल्याविषयी देखील आपण थोडक्यात माहिती जाणं जाणून घेणार आहोत त्यांच्याकडून. प्रथमतः आपलं हर्षद कांबरे दादा, आपलं या चॅनलद्वारे स्वागत आहे. प्रथमतः या किल्ल्याविषयी थोडक्यात माहिती द्या ना.
धन्यवाद दादा. खऱ्या अर्थाने माझ्या समवेत दादा आता आम्ही पॉडकास्ट घेतोय, परंतु पॉडकास्ट घेत घेत असताना ही पॉडकास्ट ऐतिहासिक पॉडकास्ट आहे, शिवविचारांची पॉडकास्ट आहे, तर ही ऐतिहासिक स्थळीच पार पाडावी अशी आम्हा दोघांची इच्छा होती. दादांचा देखील मनपूर्वक खूप खूप आभार की पॉडकास्टच्या स्वरूपात आपल्या परिसरातील अनेक साऱ्या कलावंतांच्या, अनेक साऱ्या कंटेंट क्रिएटरच्या पाठीवरती एक कौतुकाची थाप आपल्या माध्यमातून होती आहे, त्याबद्दल आपलं देखील पुनश्च एकदा आभार व्यक्त करतो.
आणि दादांनी मांडलेला प्रश्न आहे की या किल्ल्याचा इतिहास आपल्या सर्वांना सांगावा. किल्ल्याचा इतिहास फार मोठा आहे, पण या किल्ल्याच्या नावामध्ये देखील खूप काही गोष्टी दडल्या गेल्या. सोळाशे चौऱ्याऐंशी साली या किल्ल्याला हा इतिहासाचा वारसा लाभला आणि त्यानंतर जेव्हा या किल्ल्याचे किल्लेदार नारोजी त्रिंबक होते ते धारातीर्थी पडले आणि ते पडल्यानंतर त्या अब्दुल कादिरने या किल्ल्यावरचा भगवा ध्वज उतरवला आणि या किल्ल्याचं नाव ठेवलं विप्तौल फित. तर विप्तौल फित म्हणजेच काय, विजयाची किल्ली. तेव्हा प्रथा होती की जेव्हा मुघलांनी एखादा किल्ला जिंकला तर तो झेंडा उतरवल्यानंतर जेव्हा ते त्यांचा झेंडा चढवत असत आणि तो झेंडा चढवत असताना एखादा विजयाची सोन्याची चावी ते त्या औरंगजेबाला पाठवायचे, म्हणून विप्तौल फित. आणि आज हा किल्ला कोथळीगड या नावाने ओळखला जातो. तर कोथळीगड का? आपण जर या किल्ल्याची रचना पाहिली, प्रामुख्याने या किल्ल्याची रचना आपल्या सर्वांच्या मनावरती राज्य करण्यासारखी आहे. या किल्ल्याच्या पोटातून वर जाण्यासाठी पायऱ्या केल्या गेल्या. आपण हे वाक्य ऐकलं असेल की कोथला बाहेर काढला तर या कोथल्यातून वरती जाण्यासाठी पायऱ्या कोरल्या गेल्या, म्हणून हा कोथळीगड आहे आणि पायथ्याचं गाव पेठ आहे म्हणून पेठचा किल्ला म्हणून ओळखला जातो.
बरोबर.
एवढंच या किल्ल्याच्या नावाविषयी सांगावंसं वाटतं.
मग आता कुठलाही क्षेत्र असो आणि त्या क्षेत्रामध्ये पदार्पण करण्यासाठी मग आई-वडिलांचा जो संस्कार देखील महत्त्वाचे असतात, परंतु आजूबाजूचा जो माहोल देखील तो देखील महत्त्वाचा असतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या क्षेत्रातील आपल्याला आवड देखील महत्त्वाची नेहमीच सक्सेसफुलमध्ये ठरत असते. आता या क्षेत्रामध्ये आपण गडकिल्ल्यांचा मी नेहमीच आपल्या इंस्टाग्रामवरती वीकलीमध्ये हप्त्याला तरी मी व्हिडिओ बघतच असतो आणि यामध्ये नेमकी आवड निर्माण कशी झाली, म्हणजे आता छत्रपती शिवाजी महाराजांचा जे काही गडकिल्ल्यांची भ्रमंती अनेक शिवभक्त करत असतात, परंतु इतिहास हा कमी शिवभक्तांकडून आपल्याला पाहायला मिळत असतो सोशल मीडियावरती. तुमच्याकडून जी माहिती लोकांपर्यंत पोहोचत असते आणि इतक्या कमी वयामध्ये ही आपल्याला आवड निर्माण कशी झाली म्हणजे?
तर दादा, आता आपण जर दुर्ग भ्रमंतीचं वेड आपण अनेक साऱ्या तरुणांच्या मनावरती पाहता, ही सह्याद्री फार मोठी आहे. या सह्याद्रीची भ्रमंती करत असताना एक वेगळा आनंद, एक वेगळं सुख प्राप्त होतं. हे सुख प्राप्त झाल्यानंतर तुमचा प्रश्न आहे की ही आवड तुला कशी निर्माण झाली? तर माझा मामा आनंद लोभी आहे, त्याला दुर्ग भ्रमणाची फार आवड होती आणि मामाच्या बरोबर जात असताना की हे गडकिल्ले फार सुंदर आहे. या गडकिल्ल्यांच्या विषयी अनेक साऱ्या लोकांना व्यक्त व्हावं असं वाटत असतं, पण ते व्यक्त होत असताना त्यांची भाषा शैली असेल, त्यांची वक्तृत्वाची कला असेल, याचा देखील फार महत्वाचा वाटा असतो. आणि पहिल्यापासून असं वाटायचं की अरे हे कसं आहे आणि कसं झालं असेल आणि कसं महाराजांनी घडवलं असेल. जर आपण या वक्तृत्वाचा विचार केला तर माझे गुरुवर्य पिंपलोली गावाचे विजय महाराज पाटील आपल्याला माहिती असते, त्यांच्या आशीर्वादाने, हनुमंतरायांच्या आशीर्वादाने बोलण्याची कला प्राप्त झाली.
आणि जेव्हा एखादा सुरुवातीचा पिरियड असतो की तेव्हा ही कला अंग अंगीकारतोय, मग ती अंगीकारत असताना प्रॅक्टिसची गरज असते. तर दीदी म्हणजे माझी मोठी ताई आहे, तिला वक्तृत्वाची आवड होती आणि ती अतिशय चांगल्या पद्धतीची कॅन्डिडेट होती. मग तिच्या माध्यमातून ती जेव्हा बोलायची, ती जेव्हा आपल्या घरामध्ये जेव्हा एखादी स्क्रिप्ट तयार झालेली असेल तर त्याची प्रॅक्टिस घ्यायची, तर ती प्रॅक्टिस घेण्यासाठी माझ्याकडे ती ताई द्यायची. मग तिच्याकडून ही वक्तृत्वाची आवड निर्माण झाली आणि तिच्या देखील खऱ्या अर्थाने तिचा देखील आशीर्वाद मानावा असा वाटतो, कारण तिने माझी प्रॅक्टिस घेतली आणि ही कला अंगीकारली. असो गुरुवर्य असतील, हनुमंतरायांच्या आशीर्वादाने असेल, अशी ही कला अंगीकारली आहे. पण ज्यांनी मला घडवलंय, आज सर्व ठिकाणी जात असताना त्यांच्या कौतुकाची थाप असेल, त्यांचे आशीर्वाद असतील, अर्थात माझे आई बाबा, आईबाबांनी आज घडवलं आणि आईबाबांच्याच मुळे आज मी आहे हे आवर्जून बोलेल.
छत्रपती शिवाजी महाराजांचा जो इतिहास आहे यामध्ये देखील महत्त्वाचं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्यामध्ये अनेक किल्ले आणले आणि त्यासाठी युद्धनीती जी काही महत्त्वाची ठरली त्यामध्ये पाहायला गेलं तर गनिमी कावा हा देखील खूप महत्त्वाचा आहे. आणि याबद्दल युद्धनीतीबद्दल काय सांगाल आपण?
जर आपण शिवरायांचे अनेक सारे युद्ध पाहिले तर गनिमी कावा याला फार महत्व दिलं जातं. मग गनिमी कावा म्हणजेच काय, तर व्हिएतनाम सारख्या छोट्याशा देशाने अमेरिकेसारख्या बलाढ्य देशाला झुंजत ठेवणं म्हणजे गनिमी कावा आहे. गनिमी काव्याची ताकद आपण तिथे पाहिली असेल तर गनिमी काव्याचा उपयोग आपल्या कर्जतच्या इतिहासाला देखील लाभला आहे. एकोणीसशे त्रेचाळीस आणि बेचाळीसचा जो इतिहास आहे, अर्थात हुतात्मा हिराजी पाटील आणि भाई कोतवाल या आझाद दस्त्याने देखील या गनिमी काव्याचा वापर केला आहे. तर हा गनिमी कावा काय, या अनेक साऱ्या युद्धांच्या माध्यमातून आपल्याला समजलं की गनिमी काव्याच्या माध्यमातून छत्रपती शिवरायांनी युद्ध जिंकली. पण एक गोष्ट सांगण्यासारखी आहे की किंग ऑफ विजडम म्हणजे बुद्धी कौशल्याचा राजा म्हणून राजा विक्रमादित्य प्रस-, प्रसिद्ध आहे. पण छत्रपती शिवरायांनी बुद्धी कौशल्याच्या जोरावर देखील अनेक सारे किल्ले जिंकले. मग या गनिमी काव्याच्या माध्यमातून अनेक साऱ्या लढाया घडल्या आणि याच आपल्या स्वराज्यामध्ये अनेक सारे गडकिल्ले आले. असो,
प्रत्येक क्षेत्रामध्ये वावरताना एखाद्या माणसाचा एखादा किस्सा ठरलेला असतोच, तसं असं गडकिल्ले जे काय भ्रमंती करत असताना कुठला किस्सा तुला आठवतोय का?
हा.
म्हणजे
आता किस्से सांगायचे झाले तर खूप किस्से घडले, पण एक किस्सा आता लेटेस्ट आहे, जेव्हा हरिश्चंद्रगड, कलसुबाई, रतनगड, लवलेवाडी आणि सांदन व्हॅली ही ट्रिप आम्ही केली आणि हरिश्चंद्रगडावरती मस्त पोहे वगैरे बनवले आणि बसलो आणि भांडी परत घासून एका बॅगमध्ये आम्ही बाजूला ठेवली.
तर आता जेवण वगैरे बनवायचे सर्व साहित्य बरोबर आहे, पण तिथं आम्ही झोपलो आणि भांडे माकडांनी नेले. रतनगडवरती विचार केला की आता जेवण बनवायचं कसं. रात्रीचे दहा वाजता लोकांना उठवलं, आम्हाला भांडी वगैरे पुरवता का, पण ते लोक देखील चांगली होते, त्यांनी भांडी वगैरे दिली. म्हणजे त्यावेळी माइंडसेट होता की झोपताना उपाशी झोपावं लागतं का काय, अशी परिस्थिती तेव्हा झालेली. हा एक किस्सा लक्षात राहण्यासारखा आहे. आणि सिरियस किस्सा म्हटला तर सिद्धगड किल्ला आपल्याला माहिती असेल. सिद्धगडचा ट्रेक जेवढे मी अजूनपर्यंत ट्रेक केलं ना, सिद्धगडचा ट्रेक सर्वात अविस्मरणीय आहे. म्हणजे तो किल्ला आपल्याला मेंटली हार्म करतो. आता वरती बघितलं ना, आला आला येतच नाही. हा ट्रेक फार म्हणजे आनंददायी होता आणि थोडासा थ्रिलिंग देखील होता. तर हे दोन तीन किस्से नेहमी स्मरणात राहणार आहे.
इंस्टाग्रामवरती मी व्हिडिओ बघतच होतो आणि त्यामध्ये एक तुझी जी काही एक व्हिडिओ बघितली मी तोरणा किल्ल्याची, आणि ज्यामध्ये भूतं असतात, किल्ल्यावरती भूतं आहेत ही अफवा पसरते, या संदर्भात जो व्हिडिओ होता आणि जो काही व्हिडिओ बघताना मला देखील जो काही अंगावरती अक्षरशः काटा आला होता, एक जी काही सत्यस्थिती तो जी काही मांडली, याबद्दल काय सांगशील तोरणा किल्ल्याबद्दल?
आता दादा तोरण्याचा जर आपण विचार केला ना, हे काही खालच्या दर्जाचे विचारधारा असणारी लोक आहेत. त्यांना वाटतं की माझ्या महाराजांचा इतिहास लपवला जावा आणि तो इतिहास लपवल्यानंतर ही लोक ह्या सर्व गोष्टींना विसरून जातील आणि या गडकिल्ल्यांपासून लांब होतील. तुम्ही म्हटलंय की तो रोष, तो राग त्या व्हिडिओमध्ये काय होता, तुमच्या अंगावरती शहारे उभे राहिले. <clears throat> पण जेव्हा मी त्या किल्ल्यावरती गेलो, अरे तोरणा म्हणजे काय, the eagles nest म्हणजे हा तोरणा आहे, त्याचं प्रचंड स्वरूप दाखवणारा हा तोरणा आहे. आणि या तोरणावरती एवढा दांडगा इतिहास लाभला, त्या इतिहासाला लपून या किल्ल्यावरती भूताटकीची फुकटची जी नाटकं करतायत ना, त्यांना ते प्रतिउत्तर होतं की जर तुम्ही असे भूताटकीचे नाटकं करून जर हे कुठेतरी आमचा शिवरायांचा इतिहास, या गडकिल्ल्यांचा इतिहास दूर करताय, ते इतिहास आम्हा लोकांपासून बाजूला ठेवताय आणि मग इथे भूताटकी आहे म्हणून तुम्ही रात्री वस्तीला येऊ नका. आणि खऱ्या सांगण्यासारखी गोष्ट आहे, तोरणा खूप मोठा किल्ला आहे. इकडची झुंजार माची असेल, बुदला माची असेल, आणि नंतर तो वाघ दरवाजा असेल. एक दिवसाचा स्टे लागतोच जर तोरणा फिरायचा आहे ना, एक दिवसाचा स्टे पाहिजे. मग इथे लोक येऊ नये, मी डायरेक्टली असं म्हणेल की ही खोटी भूताटकीची जी नाटकं करतायत ना, दिवेकराचं भूत म्हणे. अरे ज्या शिवरायांनी ज्या गडकिल्ल्यावरती आपल्या स्वराज्याचं तोरण बांधलं, त्या किल्ल्यावरती कसली भुताटकी आहे? जर तुम्हाला भुताटकीच असेल तर माझ्या शिवरायांच्या विचारांची भुताटकी असू द्या ना. या अशा फुकटच्या खोट्या अफवा होत्या. त्याच्यामुळे एक रोष होता, एक राग होता त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सर्वांनी पाहिलं असेल. आणि आम्ही तिथे स्टे केलेला, फार मज्जा आली अतिशय. शिवरायांच्या विचारांचा गवगवा करत, शिवरायांचा जय जयकार करत आम्ही तिथे गाणी वगैरे म्हटली, स्टे वगैरे केला आणि त्या किल्ल्याची अतिशय चांगल्या पद्धतीने भ्रमंती केली.
एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आत्ताच्या घडीला पाहायला गेलं ना, एकीकडे साऊथ इंडियन मूवी असेल, त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावरती असेल किंवा गडकिल्ल्यांवरती थोडक्यात जो काही आधारित मूवी येत असतो, ओके. आणि यामध्ये पाहायला गेलं ना कुठेतरी आपल्याच छत्रपती शिवाजी महाराजांचा हिंदीमध्ये असावं किंवा मराठीमध्ये पिक्चर असेल त्याबद्दल मत नाही, परंतु कुठेतरी कमी प्रतिसाद मिळत असतो, त्याबद्दल काय सांगाल आपण?
दादा कसं आहे माहिती आहे, आता जर आपण प्रत्येक नाण्याला दोन बाजू आहेत, त्याप्रमाणे याला देखील दोन बाजू आहे की काही प्रोड्युसर आपला चित्रपट जास्त हिट व्हावा म्हणून काय ऐतिहासिक क्षणांना डावलण्याचा प्रयत्न करतात. त्याच्यामुळे लोकांचा पण माइंडसेट असा झालाय की हे खोटा इतिहास दाखवत आहे. पण मला लोकांचं सांगणं आहे की हा शिवरायांचा इतिहास आहे, त्यांनी किती देखील बदल करण्याचा प्रयत्न केला पण हा इतिहास आपला आहे. आपण हा इतिहास आपल्याला माहिती आहे आणि हा इतिहास जेव्हा आपण अनुभवतो, आणि एक गोष्ट असते की जेव्हा आपण एखादी गोष्ट ऐकतो, वाचतो, ती काही क्षणापुरते आपल्या डोक्यामध्ये असते, पण व्हिज्युअलिटी एखादी गोष्ट जर आपण पाहिली ना, ती आपल्याला आवडते आणि ती गोष्ट आवडल्यानंतर ती आपल्या मनामध्ये असते. आपण छावा चित्रपट पाहिला असेल, ते काही सर्व काही क्षण आहेत ते, म्हणजे जे सीन्स आपल्या सर्वांना अंगावरती काटा आणण्यासारखे आहेत, काही डोळ्यांमधून अश्रू आणण्यासारखे आहेत. जर तुम्ही जो दुसरा मुद्दा मांडला की साऊथ इंडियन मूवीज कडे जास्त लोक धावतात,
इतर दुसरे कुठले हिंदी मूवी असो, परंतु त्यांना जास्त प्रतिसाद मिळत असतो.
हा हा प्रतिसाद म्हणजे मला लोकांना सांगणं आहे की जर दुसऱ्या बाजूला आपल्या छत्रपती शिवरायांचा चित्रपट जर येत असेल तर एक शिवरायांचे मावले म्हणून आपण शिवरायांचा इतिहास खऱ्या अर्थाने जगतोय. तो इतिहास या चित्रपटाच्या माध्यमातून ज्या लोकांना माहिती नाहीये त्यापर्यंत पोहोचणार आहे. जर आपण त्या चित्रपटाला जर प्रतिसाद दिला नाही तर तो चित्रपट चालणार नाही आणि तो इतिहास तिथेच कुठेतरी दबला जाईल. एक विनंती असेल की जर छत्रपती शिवरायांचा एखादा चित्रपट जर येत असेल तर एक छत्रपती शिवरायांचा मावळा म्हणून, एक छत्रपती शिवरायांच्या विचारांचा मावळा म्हणून एखादा जरूर त्या चित्रपटाला अनुभवावा. आणि जर जर ते दुसरे चित्रपट असतील पाहावं. प्रत्येकाचं आयुष्य माय लाईफ माय रूल्स असे म्हणणारे अनेक सारे बुद्धिजीवी आपल्या समवेत आहेत, मग त्यांना देखील सांगणे तुमच्या मनोरंजनासाठी ते चित्रपट देखील पहा. पण जेव्हा एखादा माझ्या छत्रपती शिवरायांचा चित्रपट येतोय तर तो चित्रपट देखील अनुभवावा.
बघा, आता सध्याची परिस्थिती अशी आहे की यामध्ये नुकताच आता लहान मुलीवर देखील बलात्कार झाले, या अगोदर देखील बलात्कार झालेले आहेत. यामध्ये सांगायचं झालं तर सध्याची जी घडी चालू आहे, सध्याचा जो यामध्ये या अगोदरचा जो छत्रपती शिवाजी महाराजांचा जो इतिहास आपण पाहायला गेलं तर खूप कठोर शिक्षा केली जात होती बलात्काराला. आता या संदर्भात तर काय सांगाल आपण?
ह्या गोष्टीच्या विषयी बोलत असताना अंगावरती शहारे उभे राहतात. जेव्हा छत्रपती शिवरायांच्या काळामध्ये एखादा व्यक्ती वाकड्या नजरेने जर स्त्रीला पाहत असेल तर त्याला चौरंगाची शिक्षा दिली जायची. आता हे जर बदलायचं असेल तर छत्रपती शासन, त्याच चौरंगाची शिक्षा आज देखील या नराधमांना द्यावी. जर ती शिक्षा दिली आणि दुसऱ्या करणाऱ्याने जर पाहिली तर त्याला करण्याची हिंमत नाही होऊ शकत. म्हणजे तो देखील विचार करेल की असे हाल केले जातात. मग त्या लक्ष्मीला, त्या स्त्रीला चांगल्या नजरेने पाहण्याची वृत्ती ही प्रत्येक जण अंगीकारेल आणि मग त्यानंतर तो पुढे वाटचाल करेल.
की आता मग आता यामध्ये आत्ताची जी तरुणाई पिढी आहे, ओके, यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा थोडक्यात शिवविचार म्हणायला हरकत नाही. यामध्ये जर बदल झाले तरुणाला ते नक्कीच लाभदायक ठरतील, यात मात्र शंका नाही. याबद्दल काय सांगाल आपण?
आज सध्या घडलंय काय दादा, जेव्हा छत्रपती शिवराय हे नाव आपल्या कानावरती येतं तर आजच्या तरुण पिढीने फक्त छत्रपती शिवरायांना डोक्यावर घेतलंय, पण त्यांच्या विचारांना डोक्यात घेऊन आपल्याला पुढे वाटचाल करायची आहे. आणि जर शिवरायांचे विचार प्रत्येक तरुणाच्या डोक्यामध्ये आले तर असे काही प्रसंग घडणार नाही. म्हणजे तुम्ही बलात्कार म्हणताय, चोरी म्हणतायत, अनेक साऱ्या गोष्टी घडणारच नाही. कारण माझ्या छत्रपती शिवरायांची विचारधारा आणि त्यांचे विचार एवढे समृद्ध आहेत की ते तरुणाला अतिशय चांगल्या पद्धतीचा मार्ग दा-, दा-, दाखवतील.
कुठेतरी ना आता बघा शिवभक्त असतील की बघा छत्रपती शिवाजी महाराजांची जी काय जयंती असते, शिवजयंती असते, तारखेप्रमाणे असू द्या किंवा तिथीप्रमाणे जल्लोषात साजरी होत असते. परंतु त्या दिवसानंतर कुठेतरी आपण किल्ल्यांवरती फिरायला गेल्यानंतर किल्ल्याचे जे काय सध्याची परिस्थिती आपण बघितली असेलच, ओके, त्यानंतर स- तिथे पडलेल्या जे काही काचेच्या बाटल्या असतील, थोडक्यात आपण बोलूया दारुडे, ओके. आता यामध्ये आपण सध्याची परिस्थिती काय किल्ल्यांवरती देखील आपल्याला पाहायला मिळत आहे म्हणजे, ओके, याबद्दल काय सांगाल आपण?
जर आपण छत्रपती शिवरायांच्या जयंतीचा जर विचार केला तर आपण तिथीनुसार देखील ती साजरी करतो आणि तारखेनुसार साजरी करतो. दररोज आपण साजरी करू शकतो, कारण आज आपण जे आहोत ते छत्रपती शिवरायांमुळेच आहोत. जर ही आपण जयंती साजरी केली, जर दुसऱ्या दिवशी माझ्या छत्रपती शिवरायांच्या गडकिल्ल्यांची अवस्था जर तशीच असेल तर त्याला काय अर्थ नाहीये. आपण साजरी करतो शिवजयंती, डीजे वगैरे लावतो, नाचतो, तेवढ्यापर्यंत ठीक आहे.
ही शिवजयंती साजरी केल्यानंतर जो गडकिल्ल्यांचा इतिहास आहे, ती गडकिल्ल्यांची अवस्था आहे ती देखील कुठेतरी बदलली गेली पाहिजे. माझी आता मागचीच पोस्ट आपण पाहिली असेल, भटक्या म्हणून एक सुंदर यूट्यूब चॅनल आहे आणि त्या यूट्यूब चॅनलचं एक इंस्टाग्राम प्रोफाईल आहे भटक्या म्हणून. तर त्या दादाने मला ती व्हिडिओ पाठवली, साल्हेर किल्ला. साल्हेर किल्ला आपल्याला माहिती असेल, युनेस्को वर्ल्ड हेरिटेजमध्ये आता जे बारा किल्ले आले, आपल्या महाराष्ट्राचा गौरव आहे, त्यामधीलच तो साल्हेर किल्ला आहे. अरे ज्या किल्ल्यावरती या मराठ्यांनी मुघलांविरुद्ध जे रणशिंग फुंकलं, तिथेही खालच्या दर्जाचे लोक जाऊन सिगरेट फुंकतात, काही बी बियर दारू वगैरे पिऊन जे बेजार झाले ते बेवडे आहेत, ते तिथे दारू पितात. अरे एकदा त्या जागेचं पवित्र्य राखा. जर तुम्हाला ते समजत नसेल, आपल्या सर्वांना देखील विनंती असेल की अशी लोक दिसली तर त्यांना चांगल्या शब्दांमध्ये रिक्वेस्ट करा आणि जर रिक्वेस्ट नाही ऐकली तर पुढची पद्धत आपल्या सर्वांना माहिती आहे. याविषयी असंच बोलावंसं वाटतं, कारण दादा हे बेवडे, हे सिगरेट वडणारे आहेत, तर त्यांना चांगल्या शब्दांमध्ये जर आपण सांगितलं, आम्ही देखील फार वेळा अनुभव घेतला, समजत नाही त्यांना, आपल्या माणसांची थर्ड डिग्रीच लागते. मग ते जेव्हा कारवाई होईल, मग त्यांना लोक बोलतील, त्याला व्हॅल्यू नसते, कारण ऑन the spot त्यांनी जे कृत्य केलेलं असतं आणि त्यानंतर त्या जेव्हा बाटल्या बाटल्या वगैरे असतात, त्या बाटल्या दुसऱ्यांना दिसल्या का थोडीशी वाईट इमेज तयार होते की अरे एवढं मोठं या किल्ल्याचं पावित्र्य आहे आणि तिथेही लोक असे घाणेरडेपणा करतात.
दिलेलं उत्तर, ऑन the spot दिलेलं उत्तर असतं.
तर त्यासाठी बदल घडायला हवा. जर आपण त्या दिवशी त्या लोकांना बोललो, त्यांना समजवलं की असं कृत्य करू नका, जेव्हा ही सर्व गोष्टी बाजूला होतील, दारुडे असू द्या, त्यानंतर सिगरेट फुंकणारे असू द्या, तंबाखू खाणारे असू द्या, विमल खाणारे असू द्या, या गडकिल्ल्यांपासून बाजूला होतील, हा कचरा बाजूला होईल, तेव्हा प्रत्येक दिवस हा शिवजयंती समान असेल.
इंस्टाग्रामवरती आपल्या सर्वांना पाहायला मिळतच असेल की शिवभक्त, अनेक शिवभक्त हे सह्याद्री पर्वतरांगामध्ये जाऊन ओरडत असतात, सांग ना माझा राजा कसा होता. तर तुझ्या शब्दामध्ये तू कसं व्यक्त होशील राजांबद्दल?
राजांबद्दल व्यक्त होण्या एवढे आपण मोठे नाही होत. आपल्या तोंडामधून निघा निघणारा प्रत्येक शब्द हा त्यांच्या चरणाला स्पर्श करणारा असेल नसेल माहिती नाही, पण ही सोकॉल्ड जास्त शाणे लोक असतात की ते रील्सच्या नादामध्ये दोन तीन व्ह्यूज, दोन तीन लाईक्स, दोन तीन कमेंट्ससाठी मोठा जय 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 जयकार करतात. हे सह्याद्री सांग ना माझा राजा कसा होता, माझा राजा चालत कसा होता.
अरे ती सह्याद्री सांगतेय की एवढ्या उंचीवरती गडकिल्ले बांधणारा माझा राजा कसा होता, एवढं मोठं स्वराज्य उभा करणारा माझा राजा कसा होता, धर्मवीर छत्रपती शंभू राजांना घडवणारा माझा राजा कसा होता. आणि हा राजा अतिशय चांगल्या पद्धतीने स्वराज्य निर्माण करून हे रयतेचं राज्य आहे आणि हे रयतेचं राज्य रयतेसाठी आहे. जे काही करेल त्या रयतेच्या चांगल्यापणासाठी करेल, रयतेच्या सुखासाठी करेल. आणि जर काही वाईट गोष्टी घडत असतील तर त्यांना बाजूला करण्याचा प्रयत्न करेल. डायरेक्ट हे उत्तर आहे की माझा राजा कसा होता. सह्याद्री सांगते आहे की एवढ्या उंचीवरती गडकिल्ले कसं बांधले असतील. जेव्हा रायगड जर पाहिला असेल आपण, राजगड पाहिला असेल, साल्हेर पाहिला असेल, सुधागड पाहिला असेल, आपल्याच तालुक्यातले हा कोथळीगड देखील पाहिला असेल. हा कोथळीगड वरती येत असताना आपण पायऱ्या अनुभवल्या. कसा आहे किल्ला सांगते सह्याद्री. सह्याद्रीमधील प्रत्येक घाटवाटा असतील, त्यानंतर अनेक सारे पर्वत असतील, अनेक सारे शिखर असतील, अनेक सारे गडकिल्ले असतील. या गडकिल्ल्यांवरती माझ्या छत्रपती शिवरायांचं वास्तव्य घडलं आणि या सह्याद्रीमध्ये ते दडलं गेलं. ही सह्याद्री सांगते ना की माझा राजा कसा होता, माझ्या छत्रपती शिवरायांचा पराक्रम कसा होता, सांगते. हेच उत्तर आहे दादा.
आत्ता आपण पॉडकास्टचा येथे समारोप करत आहोत आणि अ, समारोप करत असताना विशेषतः हर्षद तुझे देखील अ, तितकेच कौतुक करेल अ, की इतक्या कमी वयामध्ये इंस्टाग्राम असेल, यूट्यूब असेल, एक चांगले छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकिल्ले असेल, अ, नक्कीच आपले जे काही शिवविचार हे लोकांपर्यंत पोहोचवतोय, यासाठी अ, देखील तुला शुभेच्छा असतील पुढील वाटचालीसाठी देखील. आणि मी देखील भाग्य समजतो की अ, माझ्या या चॅनलद्वारे बैलगाडा शर्यत असतील किंवा इतर विविध क्षेत्रातील आपल्याला अ, नेहमीच पॉडकास्ट पाहायला मिळत असतात, परंतु प्रथमतःच तुझ्या माध्यमाद्वारे या आपल्या किल्ल्यावरती, शिवरायांच्या किल्ल्यावरती जो काही पॉडकास्ट होत आहे, ऐतिहासिक स्थळ आहे एक, ते देखील मी भाग्य समजतो. एक चांगला पॉडकास्ट तुझ्या माध्यमाद्वारे अ, नक्कीच आपल्याला बनवता आला आणि अ, जे काही प्रेक्षक असतील, सबस्क्रायबर असतील, ओके, त्यांच्यापर्यंत जी काही माहिती पोहोचवता आली यासाठी तुझे देखील धन्यवाद देतो. अ, नक्कीच या चॅनलद्वारे देखील आपल्याला वेगवेगळ्या गडकिल्ल्यांच्या आपल्याला नक्कीच पॉडकास्ट आपल्याला नक्कीच पाहायला मिळतीलच. आणि अ, हर्षद कांबरे जे काही इंस्टाग्राम चॅनल आहे, त्याचप्रमाणे आपला यूट्यूब चॅनल देखील आहे, त्याची देखील मी लिंक व्हिडिओच्या शेवटी मेन्शन करतोय. याचा अर्थ असा नाही की हर्षद कांबरे यांना तुम्ही जाऊन फॉलो करायलाच पाहिजे, याचं हे मत नाही. काही आपण कंटेंटवाले कंटेंट क्रिएटर बघत असतो की मला सबस्क्राईब करा, फॉलो करा, हा हेतू नाही, परंतु एक चांगले विचार घेऊन तू लोकांपर्यंत अ, जे काही शिवविचार आपण पोचवतोय आणि एक अ, या हेतूने मी अ, विनंती करेल की अवश्य त्याला आपण नक्कीच सबस्क्राईब करा, फॉलो करा, जेणेकरून आपल्याला येणाऱ्या जे काही गडकिल्ल्यांच्या व्हिडिओज असतील नक्कीच आपल्याला पाहायला मिळतील त्यांच्यामार्फत.
हा, तसं काय नको आहे आपल्याला.
तर धन्यवाद दादा, प्रथमतः आपल्या मनापासून खूप खूप आभार की पॉडकास्ट घेण्या एवढा मी पण मोठा नाही झालोय, पण छत्रपती शिवरायांचे आशीर्वाद आहेत आणि त्यांच्या आशीर्वादाने जे काही कार्य करतोय त्या कार्याचं एक फळ म्हणून की आपण हे कार्य करत असताना तुला कसं वाटतं, तुला काही गोष्टी अशा जाणवल्या की की असं असं घडतंय, त्यानंतर काही किस्से असतील. मी फार जणांच्या विषयी बोलतो, परंतु माझ्याविषयी बोलण्या एवढा अनेक सारी लोक माझं कौतुक करतात, पण ते ऑफ कॅमेरा असतं, ते दिसत नाही. आपण जे बोलतो ते ऑन स्टेज असतं, लाईव्हच्या स्वरूपात असतं, ऑनलाईन असतं. पण दादा आपला मनापासून खूप खूप आभार की तुझ्या माध्यमातून पॉडकास्ट काय असते आणि पॉडकास्टच्या स्वरूपात एखाद्या कलाकाराच्या पाठीवरती कौतुकाची थाप कशी दिली जाते तर ती आपण पाहिली. रोहिदास दादाच्या विषयी बोलायचं झालं तर स्वभाव हा देखील आपुलकीचा स्वभाव आहे आणि आपुलकीच्या माणसाच्या बरोबर पॉडकास्ट करणं ही फार सौभाग्याची गोष्ट आहे. दादांनी माझी पदरगडची व्हिडिओ पाहिली वाटते, हा पदरगडची व्हिडिओ पाहिली आणि दादांनी विचारलं की आपण पॉडकास्ट करूया, तर आपलाच माणूस आहे आणि आपला माणूस आपलं कौतुक करतोय, फार चांगलं वाटलं. आणि आज ही ऐतिहासिक पॉडकास्ट आहे, ही शिवविचारांची पॉडकास्ट आहे, ही ऐतिहासिक स्थळी पार पडावी ही दोघांची इच्छा होती, म्हणून या कोथलीगडावरती आम्ही पॉडकास्ट शूट केली. आणि दादांनी शेवटी सांगितलं की या इंस्टाग्राम प्रोफाईलला तुम्ही फॉलो करा, लाईक करा, कमेंट करा, असं काही नाहीये. जस्ट एकदा या प्रोफाईलवरती जाऊन जो इतिहास आपला कुठेतरी लपला गेला तो इतिहास सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा एक प्रयत्न आहे. लाईक, फॉलो, कमेंट ह्या नंतरच्या गोष्टी आहेत, त्याच्यामधून आपल्याला काही निष्पन्न होत नाही. परंतु खरं म्हणजे या इंस्टाग्रामच्या स्वरूपात या गडकिल्ल्यांचा इतिहास आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवतोय आणि हे पोचवत असताना दादांनी माझ्या पाठीवरती कौतुकाची थाप दिली, त्याबद्दल आपलं देखील दादा मनापासून आभार.